कोजागिरी पौर्णिमा व्रत कथा. प्राचीन काळी मगध देशात विलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्र ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत होती. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी ब्राह्मणाने जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तिथे नागकन्या भेटतात. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याचे कोजागिरी व्रत साकर सांगण्यास करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिव्रत कोजागिरी व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धन संपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. हा दिवस आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शुभकर्म आणि धार्मिक भावनांसाठी शुभ असतो. याला कोजागिरी पौर्णिमा आणि रसपौर्णिमा असेही म्हटले जाते. असे म्हटले जाते की या पौर्णिमेच्या दिवशी अमृतवर्षाव होतो, जो शुक्ल पक्षात अश्विन महिन्याचा उज्ज्वल पंधरवडा म्हणून ओळखला जातो. या दिवशी चंद्र फिकट निळा दिसतो. रात्री खीर, तांदळाची खीर तयार केली जाते. त्यात चंद्राचे दर्शन केले जाते. त्यानंतर सकाळी ती खीर सेवन केले जाते. त्याचे सेवन केल्याने अनेक आजारांपासून आराम मिळतो किंवा त्याचे परिणाम कमी होतात. विद्वानाच्या मते या दिवशी चंद्र सोळा चरणाचा बलवान असतो आणि त्याची किरणे अमृतासारखी मानली जातात. म्हणून जेव्हा चंद्राची किरणे खिरीवर पडतात तेव्हा ती अनेक पटीने फायदेशीर ठरते. म्हणून दूध खीर किंवा खीर चंद्रप्रकाशात ठेवून सेवन केले जाते. या संदर्भात असेही म्हटले जाते की शरद पौर्णिमेच्या रात्री खिरीमध्ये काही दैवी औषध मिसळून ते चांदण्यांमध्ये ठेवल्याने त्याचे औषधी गुणधर्म अनेक पटीने वाढतात. याशिवाय दुधात मुबलक प्रमाणात आढळणारे लॅक्टिक ॲसिड, चंद्रापासून चांदण्यांपासून मिळणारे अमृतत्व आणि भा भातामध्ये आढळणारे स्टार्च यामुळे ही खीर शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. चांदीच्या भांड्यांमध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त असते, म्हणूनच जर खीर चांदीच्या भांड्यात साठवून शरद पौर्णिमेच्या रात्री बाहेर ठेवली तर ते आणखी फायदेशीर ठरते.
शरद पौर्णिमेचे आरोग्यावरती होणारे फायदे. दम्याच्या रुग्णांनी शरद पौर्णिमेला ही खीर नक्कीच खावी. ही खीर चंद्रप्रकाशात भिजवून पहाटे चार वाजता सेवन करण्याची शिफारस केली जाते. शरद पौर्णिमा ही दम्याच्या रुग्णांसाठी वरदान मानली जाते. दुसऱ्या क्रमांकाला दृष्टी. हो, शरद पौर्णिमेला खीर खाल्ली जाते. चंद्रप्रकाशात हच चंद्रप्रकाशात शंभर वेळा सुईवर दोरा मारण्याची परंपरा आहे, त्यामुळे दृष्टी सुधारते असं म्हटले जाते. या दिवशी खीर खाल्ल्याने डोळ्याच्या समस्या कमी होण्यास मदत होते. चंद्राकडे पाहिल्याने दृष्टी सुधारते. त्वचेच्या समस्या. शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्रावर भिजलेल्या तांदळाची खीर खाल्ल्याने त्वचेच्या आजारांपासून आराम मिळतो. जर तुम्हाला त्वचेच्या समस्या असतील तर हे दूध घ्या. त्वचेची काळजी करण्यासोबतच ते तुमच्या त्वचेची चमक देखील वाढवते.